नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या भूमीचा एक वाघ, ज्याला हिंदू हृदय सम्राट म्हणतात, एका पुस्तकासारखा मोकळं आयुष्य जगणारे बाळासाहेब ठाकरे एक प्रांजळ व्यक्तिमत्व होते. त्यांच्या मनात जे असेल तेच त्यांच्या जिभेवर असायचे. थोडक्यात सांगायचे झाले तर ते स्वतःमध्ये एक सरकार होते, ज्यांना कोणीही टाळू शकत नव्हते. राजा होण्याऐवजी ते नेहमीच किंगमेकर राहिले. शिवसेना नावाचा हिंदुत्ववादी पक्ष बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात स्थापन केला. ते नेहमीच मराठी माणसाचा मुद्दा सोबत घेत असत. पुढे जाताना त्यांनी कट्टर हिंदुत्वाचा मार्ग स्वीकारला. त्यांचे एक वैशिष्ट्य होते की त्यांचा शत्रूला त्याच्याच भाषेत उत्तर देण्यावर त्यांचा विश्वास होता. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व सहकारी त्यांना बाळासाहेब म्हणून संबोधत असत. याशिवाय देशातील जनता त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणत. बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म एकोणीसशे सव्वीसमध्ये महाराष्ट्र राज्यातील पुणे शहरात तेवीस जानेवारी रोजी आई रमाबाई आणि वडील केशव सीताराम ठाकरे यांच्या घरी झाला. बाळासाहेब ठाकरे यांच्या त्यांच्या पालकांच्या नऊ मुलापैकी एक होते. बाळासाहेब ठाकरे यांना एकूण नऊ भावंडे होते आणि ते सर्वात मोठे होते. एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी संयुक्त महाराष्ट्र मोहिमेतही भाग घेतला होता. या मोहिमेचा परिणाम म्हणून त्यांनी मुंबईला भारताची राजधानी बनवण्याचा सल्ला दिला. बाळासाहेब ठाकरे यांनी मीना ठाकरेसोबत लग्न केले. त्यांच्या त्यांना तीन मुले झाली. त्यात बिंदू माधव ठाकरे, उद्धव ठाकरे आणि जयदेव ठाकरे. एक व्यंगचित्रकार माणसाने स्वतःच्या मनात एक वेगळे स्वप्न बघितले आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना करून बाळासाहेब ठाकरे यांनी सक्रिय राजकारणात पावले ठेवले. राजकारणात येण्यापूर्वी ठाकरे व्यंगचित्रकार होते आणि इंग्रजी वृत्तपत्रात काम करत होते. एक यशस्वी व्यंगचित्रकार म्हणून बाळासाहेब ठाकरे यांची देशभर ओळख होती. हिंदुत्वाच्या विचारसरणीला राजकीय पाठिंबा देणारा पक्ष नव्हता, म्हणून त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते अनेकदा चर्चेत आले होते. दोन हजार बारामध्ये सतरा नोव्हेंबर रोजी बाळासाहेब ठाकरे यांना हृदयविकाराचा झटकाने निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी मुंबईकरांना समजताच बाळासाहेब ठाकरे यांच्या घराबाहेर लोकांची मोठी गर्दी जमली. तसेच अनेकांनी दुकाने बंद करून शोकसभेत सामील होण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात सरकारने हाय अलर्ट जारी केला. खरं तर जनतेचे बाळासाहेबांवरील प्रेम पाहून तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी जनतेला शांतता राखण्याची विनंती केली.
अठरा ऑक्टोबर रोजी मुंबईतील शिवाजी पार्कवर बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हे तेच शिवाजी पार्क आहे जिथे शिवसेना पक्षाकडून विविध प्रचार करण्यात आले. बाळासाहेब ठाकरे यांच्या अंत्ययात्रेला सुमारे दोन लाख लोक उपस्थित होते आणि त्यांच्या अंत्यसंस्काराचा कार्यक्रम देशातील आघाडीच्या वृत्तवाहिन्यांनी कव्हर केला होता. बाळासाहेब ठाकरे ना लोकसभेचे सदस्य होते ना राज्यसभेचे, पण असे असतानाही त्यांनी खूप आदर मिळवला. ठाकरे यांना एकवीस तोफांची सलामी देण्यात आली आणि बिहारच्या मुख्य सभागृहात विरोधकांनी उभे राहून त्यांना आदरांजली वाहिली. आज आपण बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.